अमरावतीत भाजप नेत्यांनी अंबादेवी मंदिरात स्वच्छता अभियान राबवलं. भाजप आमदार प्रवीण पोटे पाटील यांच्यासह शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी हातात झाडू घेऊन मंदिर परिसराची स्वच्छता केली. आपापल्या परिसरातील श्रद्धास्थान असलेले मंदिर स्वच्छ असले पाहिजे असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केल्यानंतर अमरावतीत आराध्य दैवत असलेली माता अंबादेवी संस्थानमध्ये भाजप शहराध्यक्ष आमदार प्रवीण पोटे यांच्यासह भाजपचे अनेक नेते, पदाधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी स्वच्छता मोहीम राबवली आणि मंदिर परिसर स्वच्छ केला. या स्वच्छता मोहिमेत शेकडो भाजप कार्यकर्ते सहभागी झाले होते.